ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शेडशाळ आत्महत्या प्रकरणी तीन फरार सावकारांनी अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयात घेतली धाव. शेडशाळ येथील शेतकरी भालचंद्र तकडे आत्महत्या प्रकरणी जबाबदार असलेले पाच आरोपींपैकी रविकांत जगताप व चंद्रकांत जगताप हे पोलिसांच्या ताब्यात असून उर्वरित कवठेगुलंद येथील महादेव नाईक, बापू नाईक व विजय नाईक हे फरार असून अटकपूर्व जामिनासाठी जयसिंगपूर जिल्हा न्यायालयाकडे धाव घेतली आहे, अशी माहिती समोर आली आहे.
शेडशाळ येथील शेतकरी भालचंद्र तकडे यांच्या आत्महत्या प्रकरणी जबाबदार असलेल्या पाच सावकारांच्या विरोधात कुरुंदवाड पोलीस आक्रमक झाले असून दोन सावकारांना ताब्यात घेतलं. उर्वरित तीन सावकार फरार असून त्यांना शोधण्यासाठी कर्नाटकमध्ये कुरुंदवाड पोलीस पथक कार्यरत आहे. तीन सावकारांनी जयसिंगपूर येथील जिल्हा न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीनसाठी अर्ज केला होता, अशी माहिती समोर आली असून न्यायालयाने कुरुंदवाड पोलिसांचे म्हणणे हे मागून घेतलं असल्याचं समजतं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.